नमस्कार मैत्रिणींनो, आज तुम्हाला मी दावणगिरी बेन्नी डोसा कसा करायचा हे रेसिपी दाखवत आहे. परफेक्ट रेसिपी आहे, करून पहा, नक्की तुम्हाला जमेल. तर मी तर आता ह्या वाट्या भांड्याने मी 5 भांडी तांदूळ आणि 1 भांडं उडीद डाळ घेतलेली आहे. आता त्यामध्ये 1 चमचा भरून, खायचा चमचा भरून मेथी घातलेली आहे. मेथी भरपूर तेवढीच घालायची आहे. दोनदा धुवून पाणी भरपूर घालून एक 5 ते 6 तास झाकून ठेवायचं आहे. नंतर आपण वाटायच्या आधी अर्धा तास आधी चिरमुरे ज्या भांड्याने आम्ही घेतलं त्या भांड्याने 1 भांडं चिरमुरे मी पाण्यात भिजत ठेवलेलं आहे. म्हणजे वाटायच्या 5-6 तास नंतर आपण जेव्हा वाटतो तेव्हा ते भिजत घालायचे आहेत चिरमुरे. आता आपण ते भिजत ठेवलेलं काढूया. हे बघा किती स्वच्छ अगदी हे झालेलं आहे. तांदूळ आणि उडदाची डाळ सगळी भिजलेली आहे. आता आपण हे काय करायचं आहे, पाणी सर्व काढून टाकूया हे आणि दुसऱ्या पाण्यामध्ये आपण हे वाटून घेऊया. आता मिक्सरमध्ये अगदी गंध पानानं वाटून घ्यायचं आहे. ते अगदी गंध म्हणजे अगदी गंध झालं पाहिजे, डोस्याच्या पिठासारखं वाटून घ्यायचं आहे. आता एक मी घाणा वाटून घेतलेला आहे. अशा प्रकारे सगळे झालेले आहेत. शेवटच्या घाणा जेव्हा आपण वाटतो त्यामध्ये काय करायचं आहे, ते चिरमुरे जे भिजत घातलेले आहेत ते आपण त्याच्यात घालणार आहे. आता शेवटचा घाणा आहे माझा पिठाचा, तर सगळं मी उरलेले घालून त्याच्यामध्ये चिरमुरे जे भिजत घातलेले आहेत ते पाण्यासकट मी त्याच्यात घातलेले आहेत आणि ते मिक्सरला अगदी गंध वाटून घेतलेलं आहे. हे बघा, तर आपलं पीठ आता तयार आहे. एवढं असं पातळच पीठ असं तरी चालतं आहे, त्याला काय अगदी घट्ट पीठ पाहिजे असं नाही. आता या पिठामध्ये आपण चवीनुसार मीठ पण घालायचं आहे आणि इथं त्याच भांड्याने मी 1 वाटी मैदा घेतलेला आहे. हा सिक्रेट हॉटेलमधला असा आहे पदार्थ आहे, हॉटेलवाले ह्या पद्धतीनंच करतात. आणि मीठ पण इथे मी घातलेलं आहे. हे सगळं आपण थोडंसं पाणी घालून सगळं आपण मिक्स करून अगदी मैद्याच्या सगळ्या गुठळ्या फुटल्या पाहिजेत अशा प्रकारे ते मिक्स करून ठेवायचं आहे. आता माझ्या मैद्याच्या सगळ्या गुठळ्या फुटलेल्या आहेत ते बघा. आता आपण हे रात्रभर म्हणजे निदान परत 7 ते 8 तास झाकून ठेवायचं आहे. तर आता सकाळ झालेली आहे, मी ते काढलेलं आहे. मी आज सकाळी डोसा हा केलेला आहे सकाळी. तर हे डोस्याचं पीठ मी काढलेलं आहे. बघत असाल वरती पाण्याचा तवंग आलेला आहे. पाणी थोडंसं जास्तच घालायचं आहे याच्यामध्ये. हे बघा किती छान बॅटर झालेलं आहे, दिसत असेल तुम्हाला. तुम्हाला अजून जरा पातळ पाहिजे असेल तर सुद्धा करू शकता, हे बरोबर आहे. आता तवा इथं तापत ठेवला आहे मी, पेपरच्या साहाय्याने पुसून घेतला आहे, टिश्यू पेपरच्या साहाय्याने. तेलाची याला गरज नाही आहे, नॉनस्टिक तवा आहे. हे बघा पीठ घातलेलं आहे. जास्त पातळ घालायचं नाही आहे, थोडंसंच पसरायचं आहे. भरपूर पीठ घालायचं आणि थोडंसंच पसरायचं आहे. आणि मी घरी केलेलं हे लोणी आहे.
लोणी डोसा हा खूप फेमस आहे, दावणगिरीचा फेमस डोसा. त्याचे सिक्रेट्स काय काय मी तुम्हाला सगळे सांगितले आहेत. या पद्धतीनं जर तुम्ही केला तर नक्की तुमचा डोसा त्यासारखाच होईल. बाहेर जे तुम्ही 50 रुपयेमध्ये एक खाता तेच तुम्ही घरामध्ये 10 खाऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही करून पहा. वरती पण लोणी घालायचं आहे. माझं घरचंच लोणी आहे, मी घरातच केलेलं आहे लोणी. बघत असाल तुम्हाला दिसत असेल सेम डोस्याला ह्या प्रकार कलर वगैरे सगळा सेम आलेला आहे. याला कलर खरा येण्याचं कारण म्हणजे काय आहे म्हणजे मेथी. मेथीमुळे ह्याला कलर येतो. काही जण साखर घालतात, काही जण कांदा खिसून घालतात, तर असं काहीही करायला लागत नाही. मेथी तुम्ही व्यवस्थित एक चमचा भरून जर घातला तर व्यवस्थित तुमच्या डोस्याला लाल कलर येतो. आणि एखादा मी तुम्हाला 2-3 अशा प्रकारे तुम्हाला करून दाखवत आहे मी इथं डोसा. आता झाकायची पण गरज नाही, किती झटझट होतात हे डोसे. पेपर डोसाला वेळ लागतोय पण ह्या डोसाला वेळ लागत नाही. ह्यामधले महत्त्वाचे 2 पदार्थ म्हणजे कुठले कुठले, एक म्हणजे चिरमुरे आणि दुसरा म्हणजे मैदा. चिरमुरे असल्याशिवाय बेन्नी डोसा हा होत नाही. लोणी डोसा कन्नडमध्ये त्याला बेन्नी म्हणतात, दावणगिरीमध्ये बेन्नी डोसा म्हणतात. त्यामुळे चिरमुरे आणि मैदा हे 2 महत्त्वाचे यातले पदार्थ आहेत. आणि 5 वाटी भांडी आपण तांदूळ घेऊन उडदाची डाळ फक्त 1 वाटी घातलेली आहे आणि 2 वाटी चिरमुरे घातलेले आहेत. आता तुम्हाला मी हे सगळं साहित्य माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही बघून ते भिजत घाला. जर तुम्हाला सकाळी करायचं असेल तर आदल्या दिवशी दुपारी डाळ, तांदूळ आणि मेथी भिजत घालणं गरजेचं आहे. आणि रात्री वाटायच्या आधी एक अर्धा तास आधी चिरमुरे भिजत घालायचं आहे. आणि वाटून हे परत रात्रभर तुम्ही वाटून झाल्यानंतर रात्रभर ठेवलं की सकाळी तुम्हाला हे पीठ डोस्यासाठी तयार असेल. आणि दावणगिरीची चटणी स्पेशल म्हणजे काय, ते चटणी करताना त्यामध्ये ते वेलदोडे, हिरवे वेलदोडे न भाजता तसेच घालतात. ते ह्या डोस्याची चटणी असती, फेमस चटणी असते ती. तुम्ही बघा कुठेही गेला तर तुम्हाला चटणीचा जराशी चव वेगळी असते याला. तर वेलदोडे, हिरवेगार वेलदोडे असतात ना, ते घालतात. हे बघा इथे किती छान हा पण डोसा उठलेला आहे, किती फास्ट होतोय बघा डोसा तो. अगदी 5 मिनिटाच्या आत आपण 4 तरी डोसे आरामशीर घालू शकतो. एका मिनिटाला एक उठतोय म्हटलं तरी हरकत नाही. बघा मी जास्त पसरत नाही आहे, नुसतं एकदाच फिरत आहे. त्याला किती छान भोकं भोकं पण पडत आहेत. याला कारण आहे चिरमुरे. तर मैत्रिणी हे तुम्ही करून पहा आणि हा व्हिडिओ कुठल्या गावातून तुम्ही बघत आहात हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला आणि कुठले कुठले नवीन पदार्थ बघण्याची आवड आहे ती मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला करून दाखवेन.
तर हा डोसा नक्की करा आणि मला कळवा कमेंट सेक्शनमध्ये. काही ह्याच्यामध्ये नो फेल रेसिपी आहे ही, तुम्ही करून पहा. बघा किती छान ह्याला पण अगदी माझी मुलं तर बघता बघताच एक एक दोन दोन, मला नाही, मला थांबायचं नाही, फोटोसुद्धा काढून दिलेले नाही आहेत, तसेच ते खाल्लेले आहेत. बघा किती छान अगदी झालेले आहेत आणि तसेच मऊ अगदी लोणी मस्त लागतात ते. मी भाजी बटाट्याची साधीच केलेली आहे, याला भाजी वेगळी असती पण मी साधीच बटाट्याची भाजी केली आहे. चटणी मात्र मी वेलदोडा घालून केलेली आहे. तर हे करून पहा मैत्रिणींनो तुम्ही पण, आणि आवडल्यास कमेंट सेक्शनमध्ये कळवा. धन्यवाद.